Shree Swami Samarth. Krishna जन्माष्टमीला शुभमुहूर्त कधी असणार आहे? krishna जन्माची वेळ कोणती असणार आहे? नेमकी पंधरा की सोळा तारखेला krishna जन्माष्टमी आहे, असे बरेच प्रश्न पडले आहेत. चला तर मग थोड्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ. shrewan वद्य अष्टमीला krishna जन्म झाला असं मानले जाते. shrewan महिन्याच्या krishna पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी krishna जन्माष्टमी साजरी केली जाते आणि भगवान श्रीकृष्णाचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णाची पूजा करत असतात, व्रत करत असतात, उपवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म shrewan महिन्यातील krishna पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. बघा, जन्माष्टमी म्हणजे अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरत असते आणि यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमीचा दिवस हा दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे. सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे काय, पंधरा ऑगस्टला krishna जन्माष्टमी आपल्या घरी साजरी करायची आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी येते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते आणि तोच दिवस krishna जन्माष्टमीसाठी योग्य असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार पंधरा किंवा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणं हे जास्त शुभ मानले जाईल, कारण की अष्टमी तिथी जी आहे तर ती संध्याकाळी जेव्हा असते म्हणजे मध्यरात्री बारा वाजता जेव्हा अष्टमी तिथी असते त्यावेळी आपल्याला krishna जन्म साजरा करावा लागतो. आणि संध्याकाळी बारा वाजता म्हटलं तर पंधरा तारखेला संध्याकाळी अकरा तिथी आहे तर ती सुरू होत आहे, म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी बाराच्या नंतर आपण खरं तर दुसरा दिवस मानत असतो, म्हणजे सोळा तारीख ही सुरू होते. तरी देखील आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी बारा नंतर जी अष्टमी तिथी आहे तर ती जास्त वेळ असणार आहे, कारण की दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला बघायचं झालं तर सोळा तारखेला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी अष्टमी तिथी संपणार आहे. म्हणजे शनिवारी रात्री ही अष्टमी तिथी नाही, शुक्रवारी रात्रीच अष्टमी तिथी असणार आहे. त्यासाठी आपल्याला पंधरा ऑगस्ट शुक्रवारी दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर अष्टमी तिथी सुरू होते. तर यानंतर बारा नंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची साजरी करायची, जन्मोत्सव साजरा करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी बारा नंतर आपल्याला जी जन्माष्टमी आहे तर ती साजरी करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजे जन्मोत्सव, जन्माची जी पूजा आहे श्रीकृष्णांची तर ती करण्याचा जो मुहूर्त आहे तर तो बारा वाजून चार मिनिटांनी आहे, बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जी काही पूजा करायची आहे ती पूजा करून घ्यायची. मध्यरात्री त्रेचाळीस मिनिटाच्या वेळेत पाळणा हा हलवायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. त्यावेळी नंतर तुम्ही वाचन, पारायण, जप करू शकता. उपवास मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णांच्या जन्मानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारायण करून सोडला जातो. उपवासादरम्यान मन शुद्ध ठेवावे आणि भक्तिभावाने श्रीकृष्णांचे स्मरण करावे असं सांगितलं जातं. उपवास सोडताना श्रीकृष्णाचा नैवेद्य दाखवूनच उपवास सोडावा. एवढे नाही तर गरजूंना अन्न, वस्त्र, दूध किंवा मिठाईसुद्धा दान केले जाते. विशेषतः गाईला गूळ आणि चारा देणे या दिवशी शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाचे दान किंवा तुळशीची माळ अर्पण करणे हे पुण्यकारक मानले जाते. तुम्हाला काही सेवा करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. श्रीकृष्णाच्या जन्माची पूजा कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती व्हिडिओ या अगोदर आपण अपलोड केलेली आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करू शकता. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.